हाय मित्रांनो, welcome to my back channel. तर मित्रांनो, तुमचं आपल्या या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत मासे पकडण्यासाठी. टोपामध्ये मासे कसे पकडतात ते. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर शेवटपर्यंत राहा आणि जर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा कशा प्रकारे आम्ही टोपामध्ये मासे पकडतो. तर भेटू आपण पुढं. तर आपल्या स्पॉटवर आम्ही पोचलेलो आहोत. तर गायस, तुम्ही बघू शकता, हे बघा अशा प्रकारे आमची तयारी चालू आहे. आपले निलेश भाऊ, हे आपले मुक्का. तर हे बघा, ही आमची बरणी, हे अशा प्रकारे बरणी केलेली आहे आम्ही. तर याच्यामध्ये आपण फरसण टाकणार आहोत. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स घेत आहोत, बघू आपल्याला सक्सेसफुल होतो की नाही. तर आपल्याकडं निलेश भाऊ तयारी करतायत, तर मी सुद्धा तयारी करतोय. आणि आपण जेव्हा सगळं तयार झाल्यावर बघू शकता आपली सगळी तयारी झालेली आहे.
तर तुम्ही
तर तुम्हाला मी दाखवतो. तर गायज बघू शकता, हे बघा अशा प्रकारे टोप्यांना आपला वरून फडका लावला जातो आणि त्याच्यामध्ये आपला गहूचा पीठ टाकला जातो. हा बघा, तुम्ही बघू शकता हा. आणि इकडं आपली बरणी तयार झालेली आहे. हे बघा, फरसाण वगैरे टाकलेलं आहे. तर फायनल आपली तयारी झालेली आहे. तर आता आपण ते आपण या ठिकाणी लावणार आहोत. तुम्ही बघू शकता, हे आपली नदी आहे. तर गाईज, आपले निलेश भाऊ लावायला चाललेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी, हे बघा. तर आणि त्यात पाणी भरा अजून दावलेस या.
बस
हा
लावा.
लय. तर लावण्याचं काम चालू आहे निलेश भाऊ. तर असेच आपल्याला अजून चार लावायचे आहेत. तर भेटू आपण नंतरला. तर मित्रांनो, आपल्या सर्व टोप्या लावून झालेल्या आहेत. तर आता बघू आपण दहा पंधरा मिनिटांनी आपण त्या बघायला जाऊ. जास्तीत जास्त अर्धा तास, अर्ध्या तासाने बघू आपल्याला काय सक्सेसफुल होतो की नाही. तर मित्रांनो, भेटू आपण नंतर. तर तुम्हाला आधी दाखवतो मी. हा बघा, हा बघा, इथं आपला टोपशा लावून झालेला आहे. ते इकडं आहे, इकडं एक आहे, तिथे एक आहे आणि तिथं बरणी पण लावले पुढं. तर मित्रांनो, आपले सर्व तयार झालेले आहे. तर आपण भेटू नंतरला अर्ध्या एका तासाने. तर गाईज, तुम्ही बघू शकता इकडं, हे बघा, तर आम्ही तिकडं आपला माशांसाठी ट्रॅप लावलेले आहेत. तर आता आम्ही खाली टाइम आम्ही चिंबोरांच्या मागावर लागलेलो आहोत, चिंबोरा शोधतो. तर इथं एक आहे. तर इथं आपला निलेश भाऊ त्याच्या मागं लागलेले आहेत. तर भेटू आपण भेटल्यावर गाईज. तर मित्रांनो, फायनल आपल्याला खेकडा भेटलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कड.
हा बघा एकदम बिग साईज, बिग साईज एकदम खतरनाक मित्रांनो, बघा बघू शकता
दोन आणि दोन दोन तिकडं तिकडं
एक नंबर.
दोन
तर निलेश भाऊने काढलेला आहे बाहेर फायनली. हे बघा एकदम बिग साईज खतरनाक. ओ हो असं नाही आपला नर आहे, नर नर एक नंबर, एकदम बिग साईज. तर फायनली आपल्याला खेकडा भेटलेला आहे. तर एकदम बिग साईज आहे, एक नंबर. तर आता आपण पुढे जाऊन बघू. तर मित्रांनो अखेर आपल्या प्रयत्नाला यश भेटलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा एवढी मेहनत केल्यानंतर कुठं काय आपल्याला बिग साईज मधला एक खेकडा भेटतो, एक नंबर. खूप तेव्हाचा जो आनंद असतो तो एकदम खतरनाक असतो. हे बघा, हे बघू शकता याच्यामध्ये दोन आहेत. तर पहिलाच एक भेटलेला आहे, तो स्मॉल साईजचा होता. तर आता आपल्याला बिग साईजचा भेटलेला आहे. तर आता दुसऱ्याच्या प्रयत्नात चालू आहेत. हे बघा आपले केशव भाऊ, इकडे माझा भाऊ आहे धनराज, तर निलेश भाऊ.
धर तीन दोर घे
तर आपण भेटू आपण परत एकदा एक आपल्याला भेटल्यावर. तर मित्रांनो फायनली आपल्याला अजून एक खेकडा भेटलेला आहे. तर त्याच्या प्रयत्नामध्ये चालू आहेत, प्रयत्न चालू आहेत.
बोर का
तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडं प्रयत्न चालू, अजून एक आपल्याला भेटलेला आहे. तर मी दाखवतो काढल्यावर बाहेर. मित्रांनो फायनली आपल्याला भेटलेला आहे. हे बघा स्मॉल साईजचा आहे, तेवढा पण नाही, एकदम मीडियम साईजचा आहे. तर अजून एक आपल्याला भेटला काम पच्चीस. हा बघा एकदम स्मॉल साईजचा अजून एक आलेला आहे. तर आपल्याला असेच अजून भेटू दे, अशीच आपली आशा असेल. तर मित्रांनो भेटू, अजून आपल्याला एक भेटलेला. तर आपण दुसऱ्या
त्या का नाही जा ना
त्या मग टाका नाही चला हा
दुसरीकडे जाऊ, अजून भेटतील आपल्याला, अजून खूप आहे आपल्याकडे टाइम. तर मित्रांनो भेटू आपण दुसरा भेट.
खालचं चला आणि जरा शिंगल
मित्रांनो फायनल अजून एक आपल्याला खेकडा भेटलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा पब्लिक, एवढी पब्लिक दिसते, पण त्याच्यातून मेहनत करणारे फक्त दोघे, आपल्या निलेश भाऊ आणि आपले, त्याचं नाव मला माहिती नाही पण त्याला आम्ही मुका बोलतो. आणि तुम्ही बघू शकता मेहनत आमची, आमची नाही म्हणजे दोघांची. हे बघा इथून इथपर्यंत डायरेक्ट, हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा इथपर्यंत अजून तरी मेहनत चालूच आहे.
दीपू दीपू क्या नाव
एवढी मेहनत केल्यानंतर आपल्याला एक कुठं आपला बिग साईजचा खेकडा भेटतो.
कोरा मार कोरा काय दे त्याला दे.
तर आता फायनल आपल्या हाताला लागलेला आहे.
अरे कोचो
तर आता बघू आपण किती मोठा आहे तो, छोटा आहे मोठा आहे. तर आपण भेटू नंतर भेटल्यानंतर.
बस पतोडा
फायनल आपल्याला खेकडा भेटलेला आहे, एकदम बिग साईजचा आहे. तुम्हाला दाखवतो मी.
अरे
एवढा मोठा धव, खूप मोठा धाव होता म्हणजे बिळा, पण त्याच्यामध्ये भेटला एकदम स्मॉल म्हणजे मीडियम साईजचा भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता, बघा
चिखलाचाच नाही
काळा आहे त्या.
मग काय
आम्हाला वाटला खाडीचा खेकडा असेल, तर हा गोड्या पाण्याचा खेकडा आहे, काळा खेकडा आहे. तर आमची खूप फजती झालेली आहे इथं, खूप मेहनत केली आमचे, दीड तास इथंच गेले आहेत.
पोटात घाला रे का खेकूड.
तर आता आपण बघू पुढं जाऊन बघू अजून आपल्याला भेटला की. तर भेटू आपण पुढं अजून एक भेटला की.
आवडा कोण दाखवा नका का
तर गायज फायनल आपल्याला अजून एक खेकडा भेटलेला आहे. तर अजून बाहेर काढलेला आहे, तर प्रयत्न चालू आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा, हे बघा, एकदम मीडियम साईज, एकदम खतरनाक.
लोक ना शिंगडा त्याचा दोंडा दोंडा
तर मित्रांनो फायनल आपल्याला अजून एक खेकडा भेटलेला आहे. तर एकदम मीडियम साईजचा आहे, पण मस्त आहे, एकदम मस्त.
त्याला शिंगडा ना
तर तुम्हाला मी दाखवतो, हे बघा, इकडे दाखव, एक नंबर. काय माद्या आहे की नर आहे? तर मित्रांनो माद्या आहे, एक नंबर. आणि तर फायनली आपल्याला एक भेटलेला आहे. अजून एक अजून एक आहे, तो पण काढतोय आणि तो भेटल्यावर मी तुम्हाला दाखवतो. काय तर फायनल अजून एक आपल्याला भेटलेला आहे, तर तुम्हाला दाखवतोय मी. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा एकदम बिग साईजचा, एकदम खतरनाक. आपला निलेश भाऊ खूप मेहनत करताना दिसत आहेत, एकदम खतरनाक. तर मित्रांनो आता आपल्याकडे चार पाच खेकडे झालेले आहेत, तरी अजूनपर्यंत दिवस आहे, आपण पूर्ण पण प्रयत्न करत राहू. आणि आता एक फायनल एक भेटला, बिग साईजचा आहे. तर आता आपण पुढे जाऊन बघू, अजून एक भेटला तर नसीब आपला. तर चला भेटू आपण पुढं.
करणारा गाण वाजले.
आणि हे बघा आपले खन्नारे हेल्प करणार निलेश भाऊंना, ते बोलतात आमची पाटली. हे पारे आहे, खूप वजन आहे ते पण, ते घेऊन फिरतात तेवढ्या पाण्यामध्ये. तर जाऊ आपण पुढं, बघू अजून एक भेटतो की नाही. चल चला भेटू आपण. हाय मित्रांनो, तर खूप खाडेमध्ये, एकदम खाडेमध्ये घुसलो डायरेक्ट. तुम्ही बघू शकता, हा बघा पूर्ण मांडीपर्यंत पाणी लागतोय. आणि तो एक जण तिकडे घाबरला, तो बोलतोय मी नाही येत बोलतोय, डर के आगे मौत है बोलतोय, असा बोलतोय तो. तर मित्रांनो खूप भीती वाटते, खूप चिखल आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, हे बघा आपले काय मित्र पुढे चालले. खूप भीती वाटते, एक मगर वगैरे येऊन खाऊन जायची. मी तर डायरेक्ट काठीच्या साहाय्याने चालतोय, कारण कधी खेकडे काढायला खाडीला आलो नाही, फर्स्ट टाइम आलोय, त्याच्यामुळे खूप घाबरतोय. तर आता बघू आपण पुढं कुठं निघतोय आता, कारण इकडं कुणी हा एरिया बघितलेला नाही, आम्ही कुणीच बघितला नाही. आणि आमची गाडी पण खूप लांब आहे, तिकडं तिकडं दूर ठेवले गाडी. आम्ही एकच गाडीवर आम्ही सहा जण आलेलो आहेत. तर आता बघू किती टाइम होतो आपला. सूर्या पण बुडायला गेलेला आहे, तर आपल्याला आता घरी पण जावं लागेल. तर भेटू आपण नंतर. तर अजूनपर्यंत मच्छीसाठी स्ट्रगल चालू आहे. हे बघा तर बघू आता इथं चंबोरे भेटते की नाही, आपण भेटू पुढं. गाईज आता आम्ही चाललोय घरी, कारण खूप टाइम झालाय. आता वाजलाय सहा संध्याकाळचे आणि खूप टाइम झालाय, घरी पण वाट बघत असतील. तर आता आम्ही चाललोय घरी. तर मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतोय किती चंबोरे आम्ही आज काढल्यात. तर <clears throat> तर भेटू आपण घरी.
चिंबोरे जावाय लांबा.
आणि जर मित्रांनो तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि गाय तर आता आम्ही निघालेलो आहे रस्त्यावर आणि या गाडीवर आता चार जण जाणार आहेत. तर हे बघा तुम्ही बघू शकता. हे बसा लवकर अ आणि यांना सोडून लवकर आहे आम्हाला घ्यायला. हे आमचे बघा मच्छिंद्र ड्रायव्हर, केशव, मुक्का आणि माझे भाऊ.
वांके वांके
ही माझी गाडी. अरे अरे <laughs> आता पडले असते खाली. तर
अरे पाला
हे आता जातील, मग नंतर आम्हाला त्यांना सोडून आम्हाला घ्यायला येईल. इथून तरी चार किलोमीटर आहे तो अंतर. तर जा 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 लवकर.
काय काय वान सांगा.
तर हे बघा गेले, तर तुम्ही बघू शकता हे बघा गेले. तर आता आम्ही आता चालत जात आहोत, तर आम्हाला घ्यायला येतील. तर भेटू आपण आपल्या घरी गेल्यावर किती आपल्या चंबोऱ्या आल्यात ते बघू. मी तुम्हाला दाखवतो किती चंबोऱ्या काढल्यात आज. मी आणि निलेश भाऊ आम्ही दोघं जण चालत जातोय. तर भेटू आपण घरी पोचल्यावर. हाय गाईज, तर आता आम्ही घरी पोचलोय. तर आम्ही कामाला आलो होतो. तुम्ही आमची आव अवश्य बघू शकता. तर आम्ही तुम्हाला दाखवतो.
राग आला नाही
हे बघा आजचे आमचे खेकडं एवढे फक्त.
आता तेवढाच काढायचा खेकडतो ना तरी मामा शांत झालं.
हा बघा आमचा मच्छिंद्र. हे तुम्ही बघू शकता आमचे औषध आहेत. आम्ही कामाला आलोय इकडं. हे बघा या आमचं इथं आम्ही आम्ही झोपतो, आमचा फॅन. तर मित्रांनो आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि आता आपला ब्लॉग समाप्त होईल इथंच. तर भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये.